रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी मंडळी. तर हे जे तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक ऐकत ऐकतच आम्ही पण लहानाचे मोठे झालोत. तर घरात एक तरी मासा असावा, घरासमोर अंगणात एक रांगोळी काढलेली असावी, देवघरात ही मस्त रांगोळी काढलेली असावी आणि डेरा असा मस्त नारळाच्या घासणीने घासलेला असावा असं सर्वांनाच वाटतं.
हरी हरी.
गुड मॉर्निंग, तर स्वागत आहे आजचं तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये.
तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी स्नेहल तुमचं स्वागत करते आहे.
गुड मॉर्निंग, तर स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये.
रामकृष्ण हरी मंडळी. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत डेरा कसा स्वच्छ केला आहे मी, ते मी दाखवणार आहे. तर या दिवसाची सुरुवात करूयात मस्तपैकी चहाने. तर तुम्हाला ही चहा आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चहा उकळतोय तोपर्यंत पहा मी एक पालकाची जुडी लावलेली होती इथे आणि हे माझी रोप आहे, त्या रोपांना मी पाणी घालून घेते. नंतर चहा पिण्यासाठी आलेली आहे तोपर्यंत पहा हा मासा जवळजवळ ह्याला आता एक वर्ष होत आले. आम्ही शिवांसाठी हा घेतला होता. तर गावी गेल्यानंतर आजीबाबांची त्याला खूप आठवण येते. गावावरून आल्यानंतर त्याचं मन कशात तर रमावं म्हणून त्याला रोज हे पिल्स टाकावे लागतात आठवणीने सकाळी. तर त्याची एक्झाम असल्यामुळे तो विसरतो, तर मी आज त्याचे टाकत आहे. तर अगदी फ्रेश वाटतं आणि समाधानी वाटतं, त्या फिशकडे बघतच राहावं वाटतं. आपल्या दिवसाचा पूर्ण त्राण काही असेल ते सर्व निघून जातो. तर इथे मी बन केलेली आहे देवपूजा. देवपूजा केल्यानंतर मी इथे देवासमोर काढलेली आहे रांगोळी, छोटीशीच रांगोळी काढलेली आहे. प्रत्येक वाराची वेगळी वेगळी आपण रांगोळी काढतो, पण आज थोडीशी मी गडबडीत होते त्यामुळे मी स्वस्तिक आणि लक्ष्मी पावलेच काढून घेतलेली आहेत. नाहीतर शक्यतो आठ दिवसाची वेगवेगळी आपण रांगोळी काढतो. यानंतर मी कणिक मळली आहे. मी मी ही कणिक ही कढईत किंवा एक छोटीशी स्टीलची पाटी असते पहा, त्याच्यामध्ये शक्यतो मळते. का मळते? कारण की माझी लवकर मळून होते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा या कढईमध्ये कणिक मळायचं, तर तुम्हालाही अनुभव येईल की लवकर कणिक मळली जाते आणि पटकन उरकते परातीपेक्षा, आणि जास्त काही आपला हात पण भरत नाही आणि ती जी काही कढई आहे ना ती पण भरत नाही, ती लगेचच आपली धुवून निघू शकते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की कढई कणिक मळल्यावर ती लवकर मळली जाते की नाही ते. आणि इथे मी कणिक भिजायला ठेवलेली आहे तोपर्यंत म्हटलं डेरा क्लीन करून घ्यावा. तर ही ट्रिक मला माहीत नव्हती की डेरा कसा क्लीन करतात, तर मी आज तुम्हाला सांगते की हे जे नारळाचे आहेत जो काही वरचा पाला त्याची घासणी बनवून घेतलेली आहे आणि अगदी हलक्याशाच हाताने त्या डेऱ्यावरती असं चव चोळून घ्यायचं आहे, वरच्या बाजूने पण आणि आतल्या बाजूने पण पूर्णपणे. अगदी हलक्या हाताने चोळा, नाहीतर अगदी जास्त खरखर खरखर करून चोळू नका आणि डेरा फोडून ठेवशाल, नाहीतर घरचे म्हणतील कोणाचा व्हिडिओ बघून आली. तर अशा प्रकारे हे पूर्णपणे अगदी हलक्या हाताने मी वरवरून त्या डेऱ्याला अगदी हलक्याशा हातानेच घासून घेतलेला आहे आणि आतल्या साईडनं पण घासून घेतलेला आहे. आता यानंतर पाणी मारून मी त्याला स्वच्छ करून घेते.
जी काही खर असेल, जे काही पोर्स असतील, अगदी तुमचा जुना डेरा असो किंवा नवीन डेरा, एक अगदी थंडगार पाणी राहू शकतं हे अशी ट्रिक्स वापरल्यानंतर. आणि शक्यतो आपला डेरा क्लीन करण्यासाठी ही नारळाचीच घासणी यूज करायची अगदी. तर तुमचा जुना जरी डेरा असला तरी नवीन डेऱ्यासारखंच थंडगार पाणी त्याच्यावरती राहणार, ते पोर्स वगैरे सुट्टे होणार ह्याच्याने. तर यानंतर मी स्वच्छ डेरा धुवून घेतला. हा डेरा मी गावाकडून आणलेला आहे आणि गावाकडे कसं काळ्या मातीचा डेरा राहतो ना, त्यामुळे तर तर या माठात खूप थंडगार पाणी राहतं. हा गेल्या वर्षीचा डेरा आहे माझा, पहा. तरीही खूप थंडगार, अगदी फ्रीजपेक्षाही जास्त थंड पाणी या डेऱ्यामध्ये राहतं. तर मस्त आता मी स्वच्छ क्लीन करून घेतलं आहे. स्वच्छ पाण्यानेही एकदा धुवून घेते आणि यानंतर पाणी भरायला ठेवते. तर दिवसभर राहतं पाणी. आता मी घेतलेली आहे वांग्याची भाजी करण्यासाठी. अगदी पातळ भाजी करणार आहे वांग्याची, सुकी भाजी नाही आहे बनवत मी. तर पातळ भाजी सर्वात, आणि उन्हाळ्याचं कसं जास्त करून सुकी भाजी खाण्यात नाही, पातळ भाजी खाण्यातच मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी तिखट रस्सा भाजी खाण्यातच मजा आहे. तर झालेली आहे माझी इथं वांग्याची भाजी बनवून आणि कणिक मळी आहे, तर मी घेते आता चपात्या करून, कारण यानंतर मला शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जावं लागतं. आता आजकाल त्याचे पेपर चालू आहेत ना, त्यामुळे त्याचे स्कूल हे लवकरच सुटत आहे. चला आता भाजी झाली, मी बनवते चपात्या. चपात्या झाल्यानंतर पटकन मला शिवांशला घेऊन यायचं आहे. शिवांशला घेऊन आल्यानंतर त्याची असते चालू लगबग आणि त्यानंतर मग मी जेवण करते. आणि सकाळी ते त्याला काहीतरी नाश्ता वगैरे बनवून देत असते स्कूलच्या टिफिनसाठी नाश्त्याच्या. तर इथे आता मी बनवत आहे चपाती, तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळच्या वेळेस मी बनवल्या होत्या आज चकोल्या. तर तुम्ही पण खाता का? आम्हाला खूप आवडतात चकोल्या. कधीतरी एकदा आम्ही चकोल्या बनवून खातोच महिन्यातून. तुम्हाला आवडतात का नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवता पण का? आणि चकोलेला काही काही लोक वरणफळ असंही म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.